नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, <clears throat> श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी, संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 156, भाग 156. एकदा का कायाबुद्धी गेली की देहाचे मिथ्यापण हे आपोआप कळते. म्हणजेच काय, एखादी गोष्ट जर मिथ्याच आहे तर तिच्यापासून आपण जास्त अपेक्षा काही ठेवत नाही आणि त्यात जास्त गुंतून पडत नाही, त्यात जास्त रस घेत नाही. अभेदात्मक एकसंघ घनदाट एका चैतन्य तत्वाशिवाय जर काहीच नाही तर त्यापासून सत्य किंवा मिथ्या किंवा उत्पन्न होणारे अथवा नाश पावणारे असे दुसरे काही एक राहतच नाही. सर्व केवळ एकच अफूट एकसंघ चैतन्यच असते. देहादिक दृश्य पदार्थ हे मग वेगळे स्वतंत्र असे वाटतच नाही, असा अन्वय ज्ञानाचा अनुभव येतो. एकदा का दोरी ही दोरी आहे, साप नाही हे कळले की साप कधीच नव्हता हे आपोआप सिद्धच होते. त्याप्रमाणे एकच अभेदात्मक चैतन्यच अफूटपणे आपला एकपणा न सांडता विविधतेने आपलीच लीला प्रगट करत आहे हे कळले की एका लीला व्यतिरिक्त नामरूपात्मक प्रपंच रचना लय पावते आणि मग लक्षात येते की नामरूपात्मक प्रपंच रचना कधीच नव्हती, नाही आणि नसणार. त्याऐवजी फक्त चिद्विलासच नित्य प्रगट होत आहे. त्यामुळे प्रपंच रचना लय पावते हे म्हणणे सुद्धा तितकेसे उचित ठरत नाही, कारण जे नाहीच ते कसे काय लय पावणार?
पाणी हे पाणी म्हणून सदैव पाणीच असते. त्याला आपल्यावर उठणाऱ्या तरंगाचे मुळीच भान नसते. म्हणजे असे की आता मी तरंगरूप आहे व आता मी तरंगरूप नाही हे ज्ञान पाण्यापाशी नाही. ते केव्हाही पाणी पाणी म्हणून घनदाट असे पाणीच असते. पाणी तरंगाकार झाले तरी पाणीच असते. तरंग रूपाने काही पाणी जन्मत नाही. आणि पाणी तरंगाकार नसले तरी हे पाणीच असते, कारण तरंगाच्या नसणेपणामुळे पाणी कधीच नाश पावत नाही. मज तरंगपणे असे की नसे, मज तरंगपण असे की नसे, ऐसे हे उदका प्रती काही भासे, ते भल तेव्हा जैसे तैसे उदकची. म्हणून तरंगाकारे न जन्मेची, ना तरंग लोपे निमेची. तरंगाकारे न जन्मेची, ना तरंग लोपे निमेची, तेवी देही जे देहची वस्तू जाहले. असणेपण हे सदैव आहेच, म्हणून ते अविनाशी म्हणूनही ओळखले जाते. पण आपण पण मुळात असणेपणामुळेच आहो. म्हणजेच आपण मुळात असणेपणामुळे देह असो अथवा देह नसो, मूळ असणेपणात आपल्या कमी जास्त काहीच फरक होत नाही. असे जर आहे तर आपल्याच असणेपणाचा शोध तरी कोणत्या मार्गाने आपण घेणार, कुठून कुठपर्यंत जाणार, किती वेळात जाणार, या सर्वांना काही अर्थ राहत नाही. मग मार्गाते कासया शोधावे, कोणी कुठूनही के जावे, जरी देश काळादी आघवे, जरी देश काळादी आघवे आपणची असे. देश काळादी सर्व जर आपणच आहोत, देश काळाधिक सर आपणच झालो म्हणजे आपणच सर्व ठिकाणी आणि सर्व काळी आहो हे आपोआप सिद्धच होते. घट फुटताच त्या घटातील आकाश तिथल्या तिथे जराही हालचाल न करता बाहेरच्या आकाशात मिसळते. वास्तविक पाहता घट फुटण्यापूर्वीही त्यातील आकाश बाहेरचेच आकाश असते, त्यामुळे ते बाहेरच्या आकाशात मिसळते हे सुद्धा म्हणणे तितकेसे खरे नाही. येर गगन ते गगनची आहे, येर गगन ते गगनची आहे, घटत्वाही आधी. याप्रमाणे अखंड ब्रह्मभाव जो असणेपणाच्या रूपाने सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी अगोदरपणाने आहेच, तो प्राणीमात्राच्या जन्माने जन्माला येत नाही किंवा प्राणीमात्राच्या मरणाने तो जात नाही. हे ज्याला मनापासून कळले की तो स्वर्ग, संसार इत्यादीच्या खोट्या भासाने कधीही फसत नाही. मग तो देहादी उपाधी रहित असा राहून आपले अविनाशीपण, आपले अखंड असे अविनाशीपण जे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी शुद्ध असणेपणाने नित्य हजरच आहे. किंबहुना निसर्गदत्त महाराजांच्या शब्दात सांगायचे म्हणजे अवांछितपणे मिळालेले आहे ते सतत भोगत असतो, म्हणजे त्याच्याकडे त्याचे सतत लक्ष असते. त्यामुळे त्याच्या या मूळच्या स्थितीत कधीच भंग होत नाही. या असणेपणाला जन्म नाही, ते अगोदरपासून आहेच आहे, ते अगोदरपासून आहेच आहे, कुठल्याही प्रकारे आणल्या गेले नाही. ही समज, हा बोध आला की मग असा केवळ आपल्या असणेपणाच्या आनंदात असणारा विषय भोगाला जणू पायाने लोटून आपल्या मूळ स्वरूपातच राहणे पसंत करतो. येणे बोधे जो योगी होय, येणे बोधे जो योगी होय, तयाशीच या बोधाचे नीटपण आहे. का जे भोगाते पेलून पाये निजरूपाये. म्हणजे या अशा आपण आहो म्हणजे आपल्या असणेपणाचा कधीच कुणाला कंटाळा येत नाही आणि वीट येत नाही. जितके भोगता येईल तितके ते सुख भोगता येते. नमस्कार. नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, <clears throat> श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी, संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 100.